चला मैत्रिणींनो, आज आपण बनवूया कोथिंबीर वडी. त्याच्यासाठी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतली आहे. वाटणासाठी लागणारं साहित्य बघून घ्या. हिरवी मिरची, लसूण, जिरी आणि मीठ हे चार पदार्थ वाटून घ्यायचेत आणि ओवा वरून टाकायचा आहे. हे बघू शकता मी माझ्या मापानुसार ही एक वाटी, अशी एक वाटी, अशा दोन वाट्या बेसन पीठ लागणार आहे. दोन वाट्या बेसन पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. अशा पद्धतीने हे बेसन पीठ टाकलेलं आहे कोथिंबिरीमध्ये आणि वरून ह्याच्यात पांढरे तीळ टाकायचेत. हे अशा पद्धतीने हे पांढरे तीळ वरून टाकायचेत आपल्याला. बेसन पीठ दोन वाट्या, हे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ते पण आपण अशा पद्धतीने चिरलेल्या कोथिंबिरीमध्ये घालायचं. हे आहे तांदळाचं पीठ अर्धी वाटी. अशा पद्धतीने हे तांदळाचं पीठ. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण तयार करून घेते मी मिक्सरमध्ये. बघू शकता हे मिक्सरमधून अशा पद्धतीने बारीक करायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर तो ठेचा आपण एक कोथिंबीर मिक्स करूया. हे बघा, अशा पद्धतीने हा ठेचा टाकायचा आहे आणि ओवा थोडासा हातावर चुरून ओवा टाकायचा आहे. आता थोडीशी हळद टाकायची, थोडीशी अंदाजाने हळद टाकायची, आपल्या आपल्या अंदाजाने. हे सगळं मिश्रण एकत्र पाणी घालून मळून घ्यायचं आहे. जसं पाणी लागेल तसंच घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी घालायचं. कोथिंबीर अगोदरच चिरून धुवून ठेवली होती निथळायला. अशा पद्धतीने हे सगळं मळून घ्यायचं पीठ. बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळी पिठं, वाटलेलं वाटण ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे.
बघू शकता अशा पद्धतीने हा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला, मळून घ्यायचा आहे. आणि ह्याचे छोटे छोटे आपल्याला अशा वळकुट्या करायच्यात गोल. तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये.
का?
अशा पद्धतीने ह्या चाळणीला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे मी वड्या उकडवण्यासाठी. तर पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरच आपल्याला चाळण ठेवायची ती वड्याची उकडण्यासाठी.
तू बोलू नको.
अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्यांच्या अशा वळकुट्या करून घ्यायच्यात. हे बघा इथं चालू आहे वळकुट्या करायचं काम. अशा पद्धती आप पद्धतीने आपण सगळ्या कोथिंबिरीच्या ह्या अशा वळकुट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपलं पाणी उकळायला ठेवलेलं ते पण गरम झालेलं आहे. तर ही चाळण अशीच उचलून त्या भांड्यावर ठेवायची आणि एक वीस ते पंचवीस मिनटं वड्या चांगल्या उकडून घ्यायच्यात.
झाले वडे. त्याला काही तवा आता परातला.
हे बघा अशा पद्धतीने हे पाणी गरम झालेलं आहे.
आजी शंभर गोळ्या करा.
तर आपण वड्या अशा ठेवून देऊ ह्याच्यावर आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, मी इडलीच्या भांड्यातच ही चाळण ठेवली, त्याच मापाचं आहे माझी चाळण, त्याच्यामुळे ह्याच्यातच मी ठेवलं आहे उकडायला. आता हे आता असंच झाकून वीस ते पंचवीस मिनटं शिजून द्यायचं आहे चांगलं. बघू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण बघ शेवटपर्यंत हे हे होतं आहे, क्लीन येतं आहे. त्यामुळं ही वडी शिजलेली आहे चांगली. ही सगळ्या अशा थंड झाल्यानंतर आपण सुट्ट्या करून घेऊया आणि नंतर मग तळून घ्यायच्यात. बघू शकता अशा पद्धतीने आपण ह्या वड्या तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही कट करू शकता, जाड पातळ छान अशा खमंग खुसखुशीत लागतात वड्या. अशा पद्धतीने कापून घ्यायच्या सगळ्या. बघू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही तळू शकता किंवा तेलामध्ये परतू पण शकता. तर मी आता ह्या वड्या तळणार आहे. अशा पद्धतीने ह्या वड्या सगळ्या आपण अशा तळून घ्यायच्यात, छान खमंग लाल होईपर्यंत, खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात.
अशा पद्धतीने तयार आहेत आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा कोथिंबिरीची वडी तयार आहे खाण्यासाठी. हे बघा, ह्या पद्धतीने सगळ्या वड्या तळून घ्यायच्यात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.